नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या
सर्व शहरातील मुस्लिम बांधव ज्यांनी आमच्यावर विश्वास टाकला, उनका भी मैं तहे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ. और इथं सर्व जमलेले ज्येष्ठ नागरिक, विशेष करून माझे पत्रकार बांधव, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे परभणी जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आदरणीय वसंतरावजी शिंदे साहेब, आमचे गटनेते सचिनजी गोडे साहेब, तसेच या नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी आदरणीय ढाकणे साहेब, तसेच माझे सर्व नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि विशेष म्हणजे आपल्या शहरातील सर्व हिंदू समाजातील आमचे मार्गदर्शक धर्मगुरू त्यांची उपस्थिती इथं प्रार्थनीय होती. आणि त्यांची आमचे मुस्लिम समाजातील जे जिम्मेदार आणि मौलाना, त्यांचं पण मनापासून मी स्वागत करतो. ज्यांनी सर्व जनतेनं आपल्या परभणी जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष मंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर भाजपाच्या माध्यमातून भरघोस मताने या ठिकाणी आम्हाला निवडून दिले. प्रथम सांगायचं म्हणजे आज रोजी आमच्या जिंतूर शहराला परभणी शहर जिल्ह्यामधून जिंतूर शहराकडे विशेष लक्ष होतं आणि सर्वांचं एकच लक्ष होतं की या पालकमंत्रीच्या मंत्र्यांच्या माध्यमातून नगर परिषद भाजपच्या ताब्यात येते का नाही. पण मी स्वतः पाहिलं, मराठवाड्यामध्ये प्रथमच या पहिल्या पालकमंत्री असत्या की त्या प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक समाज घटकाच्या त्यांच्या घरात डोअर टू डोअर जाऊन व्यक्तीच्या त्यांनी संपर्क साधला, ग्राउंड लेवलला त्यांनी संपर्क साधला. प्रत्येक समाजातील महिला असतील, तरुण वर्ग असतील, तरुणी असतील, त्यांच्याशी स्वतः व्यक्तीचा संवाद साधला आणि त्यांच्या या परिश्रमामधून आज ही सत्ता या ठिकाणी भाजपाच्या माध्यमातून जिंतूर नगर परिषदमध्ये आली. हे फार महत्वाचे सांगायचं म्हणजे आज मी तर परत एकदा सांगू इच्छितो की प्रथमच दोन हजार सात ते आठ मध्ये मी त्यावेळेस नगराध्यक्ष जिंतूरमध्ये होतो. अडीच वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी काम करण्यासाठी मला कमी पडला. जिंतूर शहरातील प्रथम प्रामुख्यानं हिंदू समाजातील, मुस्लिम समाजातील धार्मिक स्थळ त्यांची बरेच सभा मंडप आणि बरेच काही विकासाची कामं त्या ठिकाणी आम्ही केली.
यानंतर कटारे, कैलास कोरडे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत.
त्याच्यानंतर
मला वाटतं आपण सर्व नगरसेवकांचं मी
महायुती सरकारच्या माध्यमातून अनुराधाताई जाधव या नगराध्यक्ष होते, त्यांच्या माध्यमातून बरीच कामं झाली. त्याच्यानंतर आमचे आदरणीय गटनेते सचिन भैया गोरे साहेब हे नगराध्यक्ष होते, त्यावेळेस पण विकासाची कामं झाली. त्याच्यानंतर पाच वर्ष गॅप पडला, त्याच्यानंतर तीन वर्ष शिवसाहेब प्रशासनाचा गॅप पडला, म्हणजे आठ वर्ष नगरपालिकेला पूर्ण दुष्काळ भोगावा लागला. त्याच्यानंतर आज सत्ता आली आणि खरोखरच या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला सांगू इच्छितो की जनतेनं फार मोठी जबाबदारी आज माझ्या एकट्यावरच नाही तर आमच्या सोळा नगरसेवकावर टाकलेली आहे. आणि मला माहित आहे की आमचे सोळा नगरसेवक आणि मी स्वतः आम्ही कर्तव्य दक्ष आहे आणि तुमचं कुठलं बी काम आम्ही या ठिकाणी आमचं फार जिम्मेदारीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी करू इच्छितो. परत एकदा सांगायचं म्हणजे जिंतूर शहराच्या इतिहासामध्ये रस्ते, रोड, नाली याच्याशिवाय कुठलेच कामं झाले नाही. आता आपल्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आज केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, म्हणून आपल्याला काहीतरी नवीन संकल्पना या ठिकाणी आपल्याला आपण घेऊन आलो आम्ही. त्या संकल्पनेच्या माध्यमातून शहर आज सुंदर शहर करायचं. प्रथम आम्ही जर प्रथम आम्ही जर काम घेतलं असेल हाती तर आपल्या जिंतूर शहरातील उलट्या नदीचं काम घेतलं. आपली उलटी नदी अख्ख्या परभणी जिल्ह्यात प्रसिद्ध आहे आणि आमची पावणे तीन किलोमीटरची उलटी नदी.